आयुष्यात आनंद शोधताय का? मग या गोष्टी लक्षात ठेवा. आयुष्यात तुम्ही कितीही प्रामाणिक वागण्याचा प्रयत्न केला तरीही त्याचं मूल्य समजून घेणं हे समोरच्या व्यक्तीच्या संस्कारावर अवलंबून आहे. अत्यंत मौल्यवान, अतिशय दुर्मिळ आणि ज्याची कधीच किंमत करता येणार नाही, जी पुन्हा कधीच मिळणार नाही अशी गोष्ट किती उरली आहे हे आपल्याला माहीत नसताना आपण वारेमाप उधळतो ते म्हणजे आपलं आयुष्य. मागचा काळ दुःखात गेला, पण येणारा काळ आनंदाचा असेल, सुखाचा असेल या आशेवर जगतो ते आयुष्य. आयुष्य नेमकं कसं जगावं म्हणजे आनंद सापडेल? आयुष्य जर आनंदी जगायचं असेल तर दुःखाच्या गोळ्या गिळून घ्यायच्या असतात, पण सुख मात्र पुन्हा पुन्हा आठवायचं असतं. जन्मापासून मृत्यूपर्यंत फक्त राबत राहणे म्हणजे आयुष्य नाही, तर स्वतःच्या आनंदासाठी, सुखासाठी समाधानाने जगणे म्हणजे आयुष्य. आयुष्य म्हणजे मानलं तर मौज आहे, नाहीतर समस्या तर रोजच आहे. संपूर्ण आयुष्य जर आनंदी जगायचं असेल तर तक्रार करणं सोडून द्या. आपले छंद आपल्याला तरुण आणि आनंदी राहायला मदत करतात, म्हणून तुमच्या आवडीचे छंद जोपासा. आयुष्यात एका ठराविक काळानंतर तुम्ही कमावलेला पैसा, प्रॉपर्टी या सर्वांपेक्षा महत्त्वाची गोष्ट जर असेल तर ती म्हणजे तुमची तब्येत. एका ठराविक काळानंतर जर आपली तब्येत सर्वात जास्त महत्त्वाची आणि मौल्यवान ठरणार आहे, मग त्यातच गुंतवणूक करायला हवी. आपल्या आयुष्यात आपण अनेक सुखदुःखांच्या प्रसंगातून जातो. मिळणारा अनुभव घेऊन आपण पुढे मार्गक्रमण करत असतो. ज्या व्यक्तीने आयुष्यात पावलोपावली संघर्ष केला आहे त्याच व्यक्तीला सुखाचे महत्त्व अधिक असतं. संघर्ष करणारी व्यक्तीच हा संघर्ष इतरांच्या वाटेला येऊ नये यासाठी प्रयत्न करतो. ज्या व्यक्तीने आयुष्यात सर्वात जास्त दुःख भोगलं आहे त्याच व्यक्तीला आनंदाची किंमत जास्त असते आणि अशीच व्यक्ती इतरांच्या आनंदासाठी प्रयत्न करतात. प्रत्येकाच्या आयुष्यात सुखदुःखाच्या सरी बरसतात. काहींना ओंजळभर तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद हा ज्याला कळला तोच खरं आयुष्य जगला.
आयुष्यातील प्रत्येक दुःखाच्या अंधाराला संपवायला सुखाचा दिवस उगवतोच, फक्त थोडी वाट पाहावी लागते. सुखरूपी प्रकाशाच्या आनंदापेक्षा दुःखाच्या अंधाराची जास्त भीती वाटते, पण तोही संपणार आहे हे मनाला समजवा. जीवनात मागे पाहाल तर अनुभव मिळेल, पुढे पाहाल तर आशा मिळेल, आजूबाजूला पाहाल तर सत्य कळेल, पण स्वतःमध्ये पाहाल तर आत्मविश्वास मिळेल. आयुष्य फुलाप्रमाणे जगता यायला हवं. सहवासात आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुलवता यायला हवं. जीवनात कुणी कितीही तिरस्कार, षडयंत्र केले तरी आपण चांगुलपणा सोडू नये, कारण चुलीतून निघणाऱ्या धुरात आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य नसतं. म्हणूनच सुंदर विचारांसह हे जीवन आनंदी जगूया. धन्यवाद.